स्वतःच्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी घेणं हे जगातील सगळ्यात अवघड काम आहे, कारण यात तक्रार आणि दोष या दोघांना स्वाहा म्हणून सोडून द्यावं लागतं. असंख्य विचार आणि उत्तर नसलेली प्रश्न डोक्यात असून चेहऱ्यावर हसू घेऊन मिरवावं लागतं. देवासमोर हात फक्त कृतज्ञतेपोटी जोडली जातात. ना काही मागणं असतं, ना त्याच्याकडे कुठली तक्रार. कर्म आणि नशीब यांचे खेळ उघड्या डोळ्यांनी पाहिले जातात. पण जमेची बाजू अशी की अशी माणसं देवांची लेकरं असतात. कुठल्याही अडचणीतून अलगद बाहेर येतात. प्रत्येक परिस्थितीला सामोरं जाण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. हा मार्ग खडतर आहे, पण अलौकिक आनंदाचा आहे. फक्त चालणारा तेवढा खमका असायला हवा. फक्त चालणारा तेवढा खमका असायला हवा. धन्यवाद.